काय म्हणलं तुमचं?
माझा ओमकार नवनाथ गोंडे, बारामती.
कुठलं गाव? बर. किती दिवसापासून नादात आहे? म्हणजे किती दिवसापासून मैदान बघायचं?
आधी माझ्या भावाला नाद होता, चुलत मावशीचा मुलगा अवधूत अवधूत शाहीर गोंडे, त्याला आधी नाद होता.
बर. बर.
मग आधी त्याला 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 तर समजा टॉपच्या बैलाचे नाव माहिती ना, त्यांच्या मालकाची सुद्धा नाव माहिती त्याला.
हा. बर.
मेन माझ्या त्याला लय नाद होता.
हा.
मग तो म्हणायचा बैल गाडा लय भारी, ते त्याच्यापासून मग मला नाद लागला.
तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात जेवढी जेवढी बैल माहित आहे ती त्याची नावं सांगा.
bakasur सुसगाव बैल मयुरेश्वर धुमाळ यांचा आणि जयेश पाटलांचा पन्नास पन्नास सोन्या अं, हे सोनारपडा त्यो, परत धरणेकेचा राजा खानापूर तालुक्याचा, आणि अक्षयबाई कोडिलेकर यांचा बलमा सातारकर, परत आडेले कल्याण यांचा राहुल पाटील यांचा mathur, एवढेच माहिती.
हा. हा. बर. हा. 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 बर.
आणि एक ह्यो लय बरंच पहिलं माहिती पण लक्षात नाव नाही.
कुठल्या कुठल्या मैदान बघितले आतापर्यंत तुम्ही?
म्हणजे समजा त्याच्यात पेडगाव मध्ये बै अं, लखन लखन आणि bakasur पेडगाव मध्ये लय भयंकर पळालं, ते मैदान मला लय आवडत, पेडगाव मधलं आवडतं.
लखन. बर.
हो.
मैदान कुठली कुठली बघितली ते आतापर्यंत?
का तर पहिल्या पहिल्या जुटला यायला होतं पार पाऱ्याला
हा, पारे. हा, तिथे कोणी एक नंबर केलता?
अं, याने गेलता bakasur का कोणा तरीच गेलता,
नाही. अर्जुन आणि तेजा.
अर्जुन, सॉरी अर्जुन आणि त्याच्या. आणि अमरापूर मध्ये यानं धरणकीचा राजानं, धरणकीचा राजानं अमरापूर भुंगा आणि bakasur पळत होता.
बर, बरोबर. बरोबर बरोबर.
आणि ह्यो वटार वटार का कराड बसलो तिथं एक बघितलं, कातार खटाव तिथं एक बघितलं, अमरापूर तिथे
वाटर, हा. हा. बर. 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 जवळनं कुठली कुठली बैल बघितली आतापर्यंत? ठीक. तुम्ही जेवढी नावं सांगितली का नाही, त्यातली जवळनं कुठली बैल बघितली अशी समोर जाऊन?
समोर bakasur, mathur,
बर. बर, mathur पण बघितलाय? बर.
mathur बघितला ना पाऱ्यामध्ये आलता ना
हा, बरोबर, हा.
mathur. आणि ह्यो लखन पेडगाव मध्ये बघितलं लखन आणि तो बलमा
बर. हा.
ते, हा समोर एवढे बैल बघितलं,
बर, अजून?
फुललं नाही.
चालतंय.